डहाणूतील केल्हईपाडामधील नागरिकांना दूषित गढूळ पाणी पिण्याची वेळ. सन एकोणीसशे सत्तावन्न ते अठ्ठावन्न साली बांधलेल्या विहिरीमधूनच आतापर्यंत हे नागरिक पाणी पित आहेत. पिण्याच्या पाण्यासाठी विहिरीतील दूषित गढूळ पाण्यावर तहान भागवावी लागते. आदिवासी भागातील हे विदारक चित्र आपण पाहणार आहोत. हे चित्र आहे डहाणू तालुक्यातील. मूलभूत सेवा सुविधांवर गेल्या सत्तर वर्षांपासून सर्वच राजकीय पक्ष आपली पोळी भाजतात. तर आत्ताच पार पडलेल्या निवडणुकीमध्ये सर्वच राजकीय पक्षांनी मतदान जास्त व्हावे म्हणून अनेक ठिकाणी पैशांचा पाऊस पाडला. मात्र वर्षानुवर्ष पाणी टंचाईला सामोरे जाणाऱ्या या नागरिकांकडे मात्र दुर्लक्ष होत आहे. डहाणू तालुक्यातील चरी कोटीबी ग्रामपंचायतील केल्हईपाडा व पाटीलपाडा भागातील जनतेला पिण्याच्या पाण्यासाठी संघर्ष करावा लागतो. तर इथल्या नागरिकांना गढूळ पाण्याचा वापर करत असताना देखील जिल्हा परिषद पाणी पुरवठा व आरोग्य विभागाचे दुर्लक्ष होताना दिसते. डहाणूमधील या गावांना भीषण पाणी टंचाईला सामोरे जावे लागते. त्यामुळे हर घर नल योजना देणाऱ्या मोदी सरकारने आता किमान पिण्याच्या पाण्यासाठी तरी राजकीय कार्यकर्त्यांनी या गावा पाड्यांकडे लक्ष देणे ही काळाची गरज आहे. सरपंच, ग्रामसेवक, पंचायत समितीला टंचाईबाबत माहिती दिल्यानंतर सुद्धा तहसीलदारांसह जिल्हा परिषदेचे दुर्लक्ष होत असल्यामुळे इथल्या नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे.